सध्या सोशल मीडियावर एका मुलीच्या सौंदर्याची खूप चर्चा होत आहे. ती मध्य प्रदेशच्या इंदोर येथून प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यात हार विकण्यासाठी म्हणजेच रुद्राक्षांची माळ विकण्यासाठी आली आहे. तिचं नाव आहे मोनालिसा. मोनालिसाचे सुंदर डोळ्यांचे फोटो आणि व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल झाले आहेत. तिच्याबद्दल आता आणखी एक मोठी अपडेट समोर आली आहे, ज्यामुळे तिचं अख्खं आयुष्य बदलू शकतं. मोनालिसाचे नशीब लवकरच बदलणार असल्याचं संकेत मिळत आहे. मध्य प्रदेशातील इंदोर येथून प्रयागराज येथील कुंभमेळ्यात माळा विकणारी मोनालिसा सोशल मीडियावर खूप व्हायरल झाली आहे. तिचे सुंदर डोळे आणि साधेपणामुळे लोक तिला मोनालिसा म्हणू लागले. ती सोशल मीडियावर बरीच व्हायरल झाली आहे. तिचे घारे डोळे आणि चेहरेपट्टी पाहून अनेक जण तिची तुलना ऐश्वर्या राय सोबत करताना दिसतात, पण तिला सोनाक्षी सिन्हा जास्त आवडते. मोनालिसाच्या सौंदर्याने आणि आकर्षक व्यक्तिमत्वाने कुंभमेळ्यात आलेल्या लोकांचे लक्ष वेधून घेतले आहे. मोनालिसा कधी शाळेत गेलेली नाही. ती कुंभमेळ्यात माळा विकण्याचं काम करते, पण तिचं नशीब लवकरच आता बदलणार आहे, कारण बॉलिवूड दिग्दर्शक सनोज मिश्रा हे तिची भेट घेणार आहेत. रिपोर्ट्सनुसार चित्रपट निर्माते सनोज मिश्रा हे मोनालिसाला त्यांच्या आगामी चित्रपटात मुख्य भूमिकेची ऑफर देणार आहेत. चित्रपटाचे नाव डायरी ऑफ मणिपूर असे सांगितलं जात आहे, ज्यामध्ये मुख्य भूमिका साकारण्यासाठी मोनालिसाची निवड केली जाऊ शकते. मोनालिसाला अभिनयाचा तर अनुभव नाही, पण तिला अभिनयाचे संपूर्ण प्रशिक्षण दिले जाईल असे चित्रपट निर्मात्यानं सांगितलं आहे. अभिनयाच्या दुनियेत पाऊल ठेवण्याची ही संधी मोनालिसासाठी एखाद्या स्वप्नापेक्षा कमी नाही. तर ही ऑफर प्रत्यक्षात आल्यास मोनालिसाच्या बॉलिवूड करिअरला नवी दिशा नक्कीच मिळू शकते. मोनालिसाच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे ती महाकुंभमध्ये स्टार बनली आहे. मात्र आता ती गर्दीला कंटाळली आहे. महाकुंभात तिला पाहण्यासाठी लोक जमतात तेव्हा लोकांच्या नजरेपासून लपण्यासाठी मोनालिसाला चादर आणि शाल पांघरावी लागते. तिचे आतापर्यंत बरेच फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले आहेत.
हमारे चैनल को अभी सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना न भूलें। धन्यवाद।